ठाण्यातील आनंदनगर परिसरात असलेल्या न्यू होरायझन स्कॉलर स्कूलमध्ये तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये सध्या मतपेट्या ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी पंच्याहत्तर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. शंभरहून जास्त पोलीस कर्मचारी दिवसरात्र या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले आहेत. वीस मे रोजी ठाणे लोकसभेचं मतदान झालं. त्यानंतर सर्व मतदान यंत्रे या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आली आहेत. या स्ट्रॉंग रूमची तयारी एक महिना आधी सुरू करण्यात आली होती. न्यू होरायझन शाळेच्या पहिल्या मजल्यावरील प्रत्येक वर्गाचे स्ट्रॉंग रूममध्ये रूपांतरित करण्यात आले आहेत. प्रत्येक स्ट्रॉंग रूममध्ये सी सी टी व्ही बसवण्यात आले असून पहिल्या मजल्यावर जाण्याची कुणालाही परवानगी नाही. आगामी चार तारखेला मतमोजणी होणार आहे. त्यानंतर हे मतदान यंत्र बाहेर काढण्यात येईल. दरम्यान राजकीय पक्षांचे प्रतिनिधी चोवीस तास प्रक्षेपण बघू शकतात. ठाण्यातील लोकसभेचे काही उमेदवार ही सुरक्षा पाहण्यासाठी स्वतः येत असतात.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.